नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांचे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष, कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत करणे, सेवानिवृत्ती उपदान वाढवणे इत्यादी प्रमुख मागणीकरिता दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून बेमुदत संप आयोजित करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांच्या सविस्तर मागण्या पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामध्ये प्रलंबित मागण्यामध्ये सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसच्या प्रभावाने अधिसूचनेच्या माध्यमातून प्रस्तुत करण्यात यावे. तदसंबंधातील तपशीलवार आदेश शासन निर्णय सरकारी कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी व शिक्षण विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना लागू करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात अधिसूचना केलेल्या पदावरील नियुक्त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत समाविष्ट करण्याबाबत जिल्हा परिषद व शिक्षण विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे संदर्भातील अद्याप न काढलेले आदेश प्रस्तुत करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर सेवानिवृत्ती उपदान तसेच मृत्यू उपदानाची मर्यादा केंद्र सरकारप्रमाणे वाढवण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच निवृत्तीवेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी बारा वर्षापर्यंत कमी करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच विविध विभागात विविध संवर्गातील रिक्त असलेली रिक्त पदे नियुक्तीद्वारे कायमस्वरूपी भरण्यात यावे. त्याचबरोबर एक वेळची बाब म्हणून प्रतीक्षा यादीतील सर्व अर्जदारांना अनुकंप तत्वावरील नोकरीत सामावून घेण्यात यावे. त्याचबरोबर चतुर्थ श्रेणी व वाहनचालक पदावरील भरती बंदी उठवावी. तसेच गट ड कर्मचाऱ्यांच्या पाल्यास वारसा हक्काने नियुक्ती देण्यात यावी. त्याचबरोबर दहा वर्षापेक्षा जास्त सेवा पूर्ण केलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करण्यात याव्या. त्याचबरोबर शैक्षणिक विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे तसेच आरोग्य विभागातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी मुख्य सचिव पातळीवरील विशेष चर्चासत्र आयोजित करून तेथील सेवांतर्गत प्रश्नावर निर्णय घेण्यात यावे. त्याचबरोबर सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यात यावे. त्याचबरोबर दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या अधिसूचनेत सुधारणा करून कालबद्ध पदोन्नती धारकांना न्याय देण्यात यावा. त्याचबरोबर शिपाई पदावरून लिपिक पदावर पदोन्नती गृहीत न धरता शैक्षणिक अर्हतेद्वारे गट ड मधील पदावरील नियुक्ती गृहीत धरण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. अशा प्रमुख तेरा मागण्याकरिता दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून राज्यात कर्मचाऱ्यांचे बेमुदत संप आयोजित करण्यात आले आहे.